एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल आहे. जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. आणखीन एक सल्ला, धाडशी बना, हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसं जात इथून पुढे, सुट्टी नाही. आता जशाला तस, आता जशाला तसं. हे किती दिवस धरत्यात बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे, पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना, आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काचका कसा आहे, जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही, हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा, हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल आहे. जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं. उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती गेली, आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत 8 महिने होत, काय केलं तर कमेंट टाकली, कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाही. ही किती मोठी गोष्ट आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे 160 चे पोरं सुद्धा, 107 म्हणजे सहज विषय, 154च्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबांना न्याय देणार का नाही? संतोष भायाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिव मध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यांना संपवायला निघाले, जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवा